नमस्कार, आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. घटना आहे शुभम पाटकरची. शुभम संजय पाटकर सव्वीस वर्षाचा जळगावचा एक मध्यमवर्गीय तरुण. आईवडिलांचा एकुलता एक मुलगा आणि घरच्यांच्या डोळ्यातली आशा. त्याने शिक्षण पूर्ण करून खाजगी नोकरी सुरू केली होती. नोकरीत चांगला जाम बसला होता आणि आता त्याला आयुष्यात एक जोडीदार हवा होता, जो त्याचं प्रेम आणि दुःख सगळं काही शेअर करेल. घरच्यांनी काही स्थळं पाहिली होती, पण त्याला स्वतःचा जोडीदार स्वतःच्या पसंतीने निवडायचा होता. एके दिवशी तो मोबाईल बघत असताना त्याच्या फेसबुकवर एक फ्रेंड रिक्वेस्ट आली. दिव्या पाटील प्रोफाईलवर फोटो बघितला तर एक गोड चेहऱ्याची मुलगी. त्याने रिक्वेस्ट स्वीकारली आणि त्यानंतर मॅसेज सुरू झाले. शुभमला वाटलं हीच ती जिच्यासोबत मी आयुष्य घालवू शकतो. दिव्या देखणी होती आणि हुशार होती. तिच्या बोलण्यात गोडवा होता. अवघ्या काही दिवसातच दोघांचं नातं इतकं घट्ट झालं की दिव्यानेच लग्नाचा प्रस्ताव ठेवला. शुभम आधी थोडा गोंधळला, पण दिव्याच्या विश्वास वागण्यामुळे त्याने लग्नाला होकार दिला. फक्त पंधरा दिवसात दोघांचं लग्न ठरलं. शुभमच्या वाढदिवसाच्या मुहूर्तावर लग्नाचा सोहळा पार पडला. घरच्यांनी आनंदाने तयारी केली आणि पारंपरिक पद्धतीने शुभम आणि दिव्याचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. शुभमच्या आईवडिलांनी दिव्याला आपली सून म्हणून स्वीकारलं आणि संपूर्ण कुटुंब तिच्या स्वागतासाठी उत्साही होतं. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी नवविवाहित जोडपं देवदर्शनासाठी गेलं. सर्व काही सुरळीत चाललं होतं. शुभम स्वप्नात हरवला होता. पण त्या रात्री जेव्हा तो आपल्या नव्या आयुष्याच्या पहिल्या पायरीवर उभा राहिला, त्याच्या आयुष्याचा सर्वात मोठा धक्का त्याची वाट बघत होता. लग्नानंतर पाटकर कुटुंबाने शुभम आणि दिव्याच्या मधुचंद्राची तयारी केली. खोली सजवली गेली, फुलं टाकली गेली, सुवासिक सुगंध पसरवले गेले. शुभमच्या मनात नवीन आयुष्याची स्वप्न होती. तो हळूहळू खोलीत गेला आणि दिव्याच्या जवळ बसला. शुभमने प्रेमाने तिचा हात हातात घेतला, पण दिव्या काही अस्वस्थ दिसत होती. तिने हात झटकला आणि अचानक म्हणाली, मी थकले आहे, मला झोपायचं आहे. शुभम गोंधळला, अगं काहीतरी झालंय का? तू ठीक आहेस ना? दिव्याच्या चेहऱ्यावर घाबरट भाव उमटले. ती म्हणाली, माझ्या शरीराला त्रास होतोय, मला अजिबात काही करू नकोस. हे ऐकून शुभमला काहीतरी वेगळं वाटू लागलं. त्याने दिव्याला समजावण्याचा प्रयत्न केला, पण अचानक ती ओरडली, माझ्याजवळ येऊ नकोस, आणि शिव्या देत तिने त्याला खोलीबाहेर ढकललं. शुभमला काही समजलं नव्हतं. तो गोंधळला. इतक्या प्रेमाने लग्न झालेल्या व्यक्तीचं अचानक असं वागणं त्याला अनक्लीन होतं.
तो खोलीत परत गेला आणि दिव्याला विचारलं, हे सगळं काय चाललंय? तुला माझ्याशी लग्न करायचं नव्हतं का? त्यावर दिव्याने एकच वाक्य उच्चारलं, ते म्हणजे मी मुलगी नाही, मी तृतीयपंथी आहे. हे ऐकताच शुभम शून्य झाला. त्याला काही काळासाठी स्वतःभोवतीच विश्व फिरत असल्यासारखं वाटलं. समोर उभी असलेली व्यक्ती, जिच्यावर त्यानं मनापासून प्रेम केलं, जिला आपलं आयुष्यभराची जोडीदार समजलं, ती प्रत्यक्षात तृतीयपंथी होती. त्याचा संताप अनावर झाला. हे काय केलंस तू? मला फसवलंस. दिव्या रडत म्हणाली, माझ्याकडे पर्याय नव्हता. मला समाजात मुलीसारखं जगायचं होतं, एक नॉर्मल आयुष्य जगायचं होतं, म्हणून मी हे केलं. शुभमला आता काहीच ऐकायचं नव्हतं. त्याने घरच्यांना बोलावलं आणि जेव्हा त्याने सगळं सांगितलं तेव्हा संपूर्ण कुटुंबावर वीज पडल्यासारखं झालं. पाटकर कुटुंबाने तात्काळ पोलिसात धाव घेतली. त्यांनी रामानंद नगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी प्राथमिक चौकशी केली आणि जेव्हा सत्य बाहेर आलं तेव्हा हा प्रकार न्यायालयापर्यंत पोहोचला. शुभमच्या वकिलांनी न्यायालयात दावा दाखल केला. त्यांनी सांगितलं की दिव्याने शुभमला फसवलं. तृतीयपंथी असून त्याने मुलगी असल्याचा खोटा बहाणा केला. त्याला लग्नासाठी फसवलं आणि त्याच्या आयुष्याशी खेळ केला. न्यायालयाने पुरावे बघितले, डॉक्टरांचे अहवाल तपासले आणि अखेर प्रथम वर्ग न्यायाधीश दंडाधिकारी न्यायालयाने दिव्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. शुभमच्या आयुष्यात मोठा धक्का बसला होता. आता तो मानसिक तणावात गेला. समाजात आपली अब्रू वाचवायची कशी ही चिंता त्याला लागली. त्याने आयुष्यभराच्या जोडीदाराला शोधण्याचे स्वप्न पाहिलं होतं, पण त्याच्या विश्वासावरच घाला घातला गेला. ही घटना केवळ शुभमसाठी नाही, तर समाजासाठी एक मोठा धडा होता. सोशल मीडियावर ओळखी वाढल्या, प्रेम निर्माण झालं आणि बिनधास्तपणे लग्नाचे निर्णय घेतले जाऊ लागले. पण त्या निर्णयामध्ये पारदर्शकता नसेल तर असे धक्कादायक प्रकार घडू शकतात. शुभमने हा लढा फक्त स्वतःसाठी नाही, तर अशा फसवणुकीपासून इतर तरुणांना वाचवण्यासाठी लढला. त्याने हा संदेश दिला की कुठल्याही नात्यात पारदर्शकता आणि विश्वास सर्वात महत्त्वाचा आहे. विवाह ही फक्त दोन व्यक्तीची गोष्ट नसून दोन कुटुंबाची बांधिलकी असते. त्यामुळे कोणत्याही नात्याची नीट पारख करून त्यात प्रवेश करावा. सोशल मीडियाच्या आभासी दुनियेत फसवणुकीचे प्रमाण वाढत चालले आहे आणि त्यात बरडले जात आहेत निरागस लोक. शुभमच्या या घटनेने अनेकांना सावधगिरी बाळगण्याचा इशारा दिला. तरुणांनी अशा प्रकरणामध्ये योग्य काळजी घ्यावी, नीट चौकशी करूनच पुढची पावलं उचलावी. अन्यथा एक चुकीचा निर्णय आयुष्यभरासाठी दुःख देऊ शकतो. घटना ऐकून याबद्दल आपण काय शिकावं? कोणत्याही मोठ्या निर्णयापूर्वी संबंधित व्यक्तीच्या पार्श्वभूमीची शहानिशा करावी. अर्धवट माहितीवर विश्वास ठेवणे धोकादायक ठरू शकते. फसवणूक झाल्यास गप्प बसू नका. कायद्याच्या मदतीने न्याय मिळवण्यासाठी पुढे या. तृतीयपंथीय व्यक्तींनाही जगण्याचा हक्क आहे, पण तो प्रामाणिकपणे आणि इतरांची फसवणूक न करता असावा. लग्न हा फक्त दोन व्यक्तीचा नव्हे, तर दोन कुटुंबियाचा निर्णय असतो. त्यामुळे घाईगडबडीत निर्णय घेणे टाळावे.
ही घटना ऐकून याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.